भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला क्राईम ब्रांचकडून अटक, विनापरवाना शस्त्र बाळगल्याने केली अटक. बदलापूरचे भाजपचे ज्येष्ठ नेते शरद म्हात्रे यांना पोलिसांनी अटक केली आहे. विनापरवाना शस्त्र बाळगल्याने म्हात्रेंसह आणखी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. ठाणे गुन्हे शाखेने ही कारवाई करत शरद म्हात्रे, हरेश भोपी, दशरथ कांबरी या तिघांना अटक केली. शरद म्हात्रे यांच्या अटकेनं BADLAPUR शहरात एकच खळबळ उडाली आहे. BADLAPUR शहराच्या भाजप पक्ष कामगार नेत्या, त्याचबरोबर आगरी समाजातील एक मोठं नाव अशी ही शरद म्हात्रेंची ओळख आहे. म्हात्रेंकडे देशी बनावटीचे पिस्तल, 2 जिवंत काडतुसे विनापरवाना आढळून आली. अटक केल्यानंतर म्हात्रे यांना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान हे देशी बनावटीचे पिस्तल कोणत्या उद्देशाने म्हात्रे यांनी बाळगलं होतं याचा पोलीस तपास करत आहेत. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.